जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज सासवड पुणे येथे श्री दत्त जयंतीनिमित्त भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, या सासवड मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा नवम हिंदकेसरी बकासुर देखील आला आहे. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरने व वडकीच्या बैजाने जेव्हा गट पास केला त्यावेळेस समालोचक नेमकं काय बोलले ते.
अतिशय सुंदर बक्या भाईचा आणि बैजाचं निर्वाद वर्चस्व
आणि बबलू चाच्याचं सुद्धा.
छोटू ड्रायव्हर माळेगावकर, आपलं बक्षीस घ्या.
गाडी क्रमांक आठचा निकाल आहे. तास क्रमांक पाच वरती धावलेली गाडी नाचा प्रसन्न मोहिल सेठ धुमाळ सुसगाव या गाडीचा एक नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली, उजवीला पाहिला, अखंड हिंदुस्थान ज्या बैलाने गाजवला असा नाचा प्रसन्न मोहलशेठ धुमाळ, अर्णव शेठ साळुंके, सचिन शेठ घरत यांचा बक्याभाई आणि त्याच्या पाहिला. बऱ्याच विश्रांतीनंतर या ठिकाणी मालकासाठी पाहिला असा कुमारी सई एक भाऊ मोडक वडकीकरांचा बैजा. बैजा आणि बक्याची सुंदर गाडी आणली. बबलू चाचा गाडी सेमीला पात्र.